शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. सचिन पोटे शिवसेना की भाजपात जाणार? जनतेचा कौल ऐकून घेणार निर्णय. सचिन पोटे यांनी अनेक वर्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीत काम करून आपलं स्थान निर्माण केले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत काँग्रेसची धुरा सांभाळून अनेक नगरसेवक निवडणूक आणण्यास सिंहाचा वाटा होता. नरेंद्र मोदी हे दोन हजार चौदा साली पंतप्रधान झाल्यावर मोदी लाट असतानाही पोटे यांनी कल्याण डोंबिवलीत काँग्रेस वाढवली. गेली नऊ वर्ष प्रशासकीय राजवटीत काँग्रेसची समाजकार्य सुरू होती. सचिन पोटे हे कल्याण जिल्हाध्यक्ष असताना काँग्रेसला संजीवनी देण्याचा प्रयत्न हे वरिष्ठ नेत्यांना माहीत आहे. आता मात्र सचिन पोटे यांनी जिल्हा अध्यक्ष व निवडणूक प्रचार प्रमुख पदाचा व पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला. पोटे हे शिंदेंच्या शिवसेनेत का भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र हा निर्णय जनतेवर सोडला असल्याचे पोटे यांनी सांगितले. सचिन पोटे सारखा अनुभवी राजकारणी आपल्या पक्षात यावा अशी भावना व प्रयत्न शिंदेंची शिवसेना व भाजपा नक्की करतील. पोटे यांना काँग्रेस जिल्हा अध्यक्षपदाचा अनुभव, अनेक निवडणुकीत काम आणि पक्ष मजबूतीकरणासाठी राजकीय खेळी हे त्याच्या पुढील निर्णयाकरता नक्कीच कामी येईल. काँग्रेसचा एक अनुभवी चेहरा म्हणून ठाणे जिल्ह्यात सचिन पोटे यांचे नाव आहे. त्यामुळे सचिन पोटे यांना आपल्या पक्षात आणण्याकरता शिवसेना व भाजपा कोणती खेळी खेळतील? पोटे हे काही दिवस बघ्याची भूमिका घेतली का? काही दिवसात आपला निर्णय स्पष्ट करतील हे लवकरच दिसून येईल. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.
काँग्रेसचा काँग्रेसचं जे सदस्यपद होतं त्याचा राजीनामा दिला. तसंच मला काही दिवसापूर्वी जे प्रचार प्रमुख हे पद दिलं होतं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं, त्याचाही राजीनामा दिला आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, जवळपास एक महिन्यापूर्वी मी माझ्या जिल्हा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर जवळपास अनेक लोकांशी बोललो, मित्रांशी बोललो, माझी फॅमिली आहे, शुभचिंतक आहेत आणि पंचवीस वर्षात जे कमवलेले जी काही लोकं आहेत किंवा माझ्या प्रभागातील कल्याण पूर्व मतदारसंघातील जी काही लोकं आहेत त्यांच्याशी सर्वांशी चर्चा केल्यानंतर मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि शिवसेनेत जाणार ही चर्चा जरी असली तरी असं कुठलंच म्हणजे पदाधिकारी असेल किंवा नगरसेवकांनी केलं नसेल, ते आधी निर्णय घेतात आणि नंतर लोकांना सांगतात आणि प्रवेश घेतात. पण तुम्हाला माहिती की मी जवळपास राजीनामा देऊन एक महिना झाला, मी काही कुठे प्रवेश केला नाही. पण जी सर्वसामान्य लोकं आहेत किंवा जे माझे सहकारी मित्र नातेवाईक आहेत त्यांच्याशी चर्चा करून जो कौल ते देतील, जे मत ते व्यक्त करतील त्यानुसार मी माझा निर्णय घेणार आहे. त्यांचा कौल जर भाजपमध्ये जाण्यासाठीचा असेल तर भाजपमध्ये जाईल किंवा शिवसेनेमध्ये जाण्याचा असेल तर शिवसेनेमध्ये जाईल. त्याच्यामुळे पंचवीस वर्षात मी कधीही कुठल्या पदासाठी किंवा स्वार्थासाठी पक्ष सोडला नाही. अकरा वर्ष तुम्ही बघत आहात की मी सत्तेच्या विरोधात संघर्षच करत आलो, आंदोलन मोर्चे करत आलो, पण त्यांना विश विश्वासात नाही घेता किंवा त्यांना विचारात नाही घेता जर हे पाऊल टाकलं असतं तर मला असं वाटतं सोयीचं ठरलं नसतं. म्हणून मी निर्णय घेतला आहे नक्कीच, पण तो जे लोकांची मत किंवा जो लोकांचा कौल येईल त्यानंतर मी निर्णय घेणार आहे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.